नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन आणि छान अशा व्हिडिओमध्ये. आपण आज आपल्या लहान बाळासाठी टोपी बनवणार आहोत. तर इथं मी ब्लाऊज पीसचा कपडा घेतलेला आहे आणि ब्लाऊज पीसमध्ये आपण जी लेस आहे ती लेस त्याला लावण्यासाठी घेतलेली आहे, म्हणजे डोक्यावरती जे आपण पट्टी बनवणार आहोत त्यासाठी. तर हा कपडा जो आहे तो याची उंची आणि लांबी रुंदी जी आहे ती 12-12 इंच आहे. तर आता हा आपला कपडा जो आहे तो ते 13.5 इंच आहे, पण आपण 13 इंचाचं किंवा 12 इंचाचं बनवणार आहोत. म्हणजे बॉक्स जो आहे तो तुम्ही 13 इंचाचा किंवा 12 इंचाचा घेऊ शकता. इथं मी एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण आता आपण गोलाकार दिल्यानंतर हा कपडा आपला धागे सोडतो, त्यामुळं कपडा थोडासा मी एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर आता याचा डबल फोल्ड करायचा आहे. 3 ते 4 महिन्याच्या बाळासाठी ही टोपी व्यवस्थित तयार होते. तर बघा, डबल फोल्ड घेतलेला आहे आपण, त्याचे 4 भाग करायचे आहेत. 4 भाग केल्याच्या नंतर आता आपल्याला काय करायचं आहे, 13 इंच 14 इंच घेतलं तरी चालेल. आपण इथं आता बघा 6 इंच घ्यायचं आहे इकडच्या बाजूला, 6 किंवा तुम्ही इथं 6.5 इंच 7 इंच पण घेऊ शकता. आणि 6 इंच मध्यभागी पण बरोबर 6 इंच घ्यायचं आणि इकडच्या कडेलाही 6 इंच घ्यायचं आहे. आणि हे गोलमध्ये परत जोडून घ्यायचं आहे, म्हणजे गोलाकार आपला इथं तयार होतो. तुम्हाला असं गोलाकार द्यायला जमत नसेल तर एखादं ताट त्या हिशोबानं तुम्ही घेऊन गोलाकार करू शकता. तर हे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा आता एक्स्ट्राचं होतं 13, 13.5, 14 इंच जो कपडा होता तो आपला पूर्ण कट झालेला आहे. जे 12 इंच होतं तेच आपलं बरोबर आपलं कटिंग झालेलं आहे. तर आता आपलं हे कटिंग झालेलं आहे. तर आता आपण ह्याच्या एवढाच गोलमध्ये अस्तर घेणार आहोत. तर बघा आता अस्तरचा आपला कपडा मोठा आहे, तर आपण बरोबर त्यावरती अस्तर ठेवून मार्किंग करून ते कट करून घ्यायचं आहे. ते कट करून घेतलेलं आहे. आता आपण शिलाई करून घेऊयात आणि शिलाई करून घेतल्याच्या नंतर उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो आपण त्याच्यानंतर कट करून घ्यायचा आहे. अस्तर आणि ब्लाऊजचा कपडा व्यवस्थित ठेवून आपण शिलाई करून घ्यायची आहे. खूप सुंदर आणि घरच्या घरी आपण खूपच कमी वेळामध्ये ही टोपी बनवू शकतो. इथं मी मापही सांगितले आहेत टोपीच्या व्हिडिओचे. अगोदरही आपल्या चॅनलवरती टोपीचे व्हिडिओ अपलोड आहेत, त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ती टोपी जी आहे ती ससा टोपी आहे. ही जी आहे ती आपली गोल चुन्नेवाली टोपी आहे. खूप छान टोपी तयार होणार आहे. तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सुंदर अशी आपल्या बाळाला घरच्या घरी टोपी तयार करता येईल. आता आपण ही उरलेला एक्स्ट्रा जे अस्तर आहे ते कट करून घ्यायचं आहे, कारण आपण मेन ब्लाऊजचा कपडा जो आहे तो मापाने कट करून घेतलेला आहे. फक्त अस्तर जे उरलेलं आहे ते बाहेरच्या बाजूने कट करायचं आहे आणि शिलाईच्या आतमध्ये कटिंग करायचं नाही, शिलाईच्या बाहेरच कटिंग करायचं आहे, म्हणजे आपली शिलाई उकलणार नाही.
याच्यापेक्षा कमी जास्त साईज करू शकता, म्हणजे तुम्ही तुमच्या बाळाच्या मापानुसार टोपी बनवायची आहे. तर आता हे जे आहे ते आता बघा अस्तर आपलं जोडून घेतलेलं आहे. तर मी वेगळं अस्तर घेतलेलं आहे, म्हणजे वेगळ्या कलरचं अस्तर घेतलेलं आहे. आपल्याला अस्तर फक्त आतमधून गरम होण्यासाठी, गरमी पकडण्यासाठी, आपल्या बाळाला टोपी घातल्यानंतर थंडी वाजू नये त्यासाठी अस्तर कुठल्याही कलरचं असलं तरी चालतं, मॅचिंग असलं तरीही चालतं, बिगर मॅचिंगचं असलं तरीही काही प्रॉब्लेम नाही. आणि आता आपल्याला 2 इंचावरती मार्किंग करायचे आहे. डबल फोल्ड कपडा करून घ्यायचा आहे आपला तो तयार. डबल फोल्ड केल्यानंतर 2-2 इंचावरती मार्किंग करायचं आहे. मध्य काढायचा, मध्याच्या पलीकडे 2 इंच, मध्याच्या अलीकडं 2 इंच, म्हणजे ते मधला भाग जो आहे तो 4 इंचाचा आहे. आपला तो तयार भाग जो आहे मधला तो 4 इंचाचा आहे. तर तो भाग सोडून आपल्याला प्लेट टाकून घ्यायचे आहेत. ह्या म्हणजे इकडच्या पॉईंटपासून पलीकडच्या पॉईंटपर्यंत प्लेट टाकायचे आहेत. उरलेला 4 इंचाचा जो भाग आहे तो तसाच ठेवायचा आहे. छोट्या छोट्या चुना घालून घ्यायच्या आहेत. सॉरी, म्हणजे छोट्या चुना घातल्यामुळं कपाळावरती व्यवस्थित असं डोक्यामध्ये व्यवस्थित छान दिसतं, दिसायला सुंदर दिसते टोपी. त्यामुळं जास्त मोठ्या न घालता लहान आपण बाळ आहे म्हणून छान असं छोट्या चुना घालून घ्यायच्या आहेत. एकच डिरेक्शनमध्ये चुना घालायच्या आहेत. पलीकडच्या बाजूला तर पलीकडच्या, नाही तर अलीकडच्या साईडला तर अलीकडच्या साईडला, अशा आपल्याला चुना एकाच साईडने घालायच्या आहेत. उलट सुलट चुना नाही घालायचे, एकच साईडने चुना घालून घ्यायचे आहेत. म्हणजे पलीकडल्या बाजूला तयार करत आहोत आपण, पलीकडच्याच बाजूला आपल्या सुलट बाजूने व्यवस्थित अशा चुना घालून घ्यायच्या आहेत. तर ते मार्किंग जे आहे पलीकडच्या बाजूचं 2 इंच मध्ये काढून घेतलेलं तिथंपर्यंत आपल्याला ह्या पूर्ण असे चुना करून घ्यायचे आहेत. गोल आकार कपडा आहे त्यामुळं थोडंसं अगोदर येतं, नंतर आपल्याला कपडा फिरवत फिरवत चुना प्लेट जे आहे ते तयार करावे लागतात, कारण आपला कपडा गोल आहे त्यामुळं आपल्याला प्लेट जे आहे ते व्यवस्थित अशा तयार करायचे आहेत. व्यवस्थित असं व्यवस्थित करत करत आपल्याला तिथंपर्यंत चुना घालत यायचे आहेत. आता आपला पॉईंट जवळ आलेला आहे, आपण आता तिथपर्यंत चुना प्लेट्स आता बंद करून घेऊयात घालायच्या.
प्लेट्स आपल्या बघू शकता एकदम सुंदर अशा तयार झालेल्या आहेत. अशी ही आपली बाळाची टोपी तयार होणार आहे.
Wow.
तर बघा आता आपल्याला तयार करायचं आहे पट्टी समोरच्या भागाला जी आपण लेस घेतलेली आहे ती लेस लावून समोर पट्टी तयार करणार आहोत. आणि आता उरलेलं जे 4 इंच आहे ते आपण ते एकमेकावरती असं ठेवून घ्यायचं आहे आणि तिथं आपण पाठीमागचं साईड जी आहे ती तयार करणार आहोत. तो आपला पॉईंट आहे आपला. तर तिथून इकडं आपलं 5.5 आलं पाहिजे, 5.5-6 इंच आलं तर मग आपल्या बाळाला टोपी व्यवस्थित अशी बसते. तर आपलं बरोबर तिथं 5.5 इंच आलेलं आहे. तर हीच टोपी आहे 3-4 महिन्याच्या बाळाला सहज बसू शकते. 3 महिन्याच्या तर बाळाला आराममध्ये ही टोपी व्यवस्थित अशी येऊ शकते. इथे एक आपली चून आणि हे झालेली आहे, ते घातली तरी चालेल किंवा नाही घातली तरी पण चालेल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वरती जे आहे ते आता आपल्याला असं गोलाकारमध्ये कट करून घ्यायचं आहे. किती घ्यायचं ते अंतर, तर आता बघा वरती 2 किंवा 2.5 इंचावरती मार्किंग करायचे आहे. 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आणि एक त्या पॉईंटपासून ते गोलमध्ये असं ते कट करून घ्यायचं आहे. म्हणजे पाठीमागं बाळाला टोपी डोक्यामध्ये व्यवस्थित घालून ते परफेक्ट असं डोक्यामध्ये टोपी बसेल, त्यासाठी ते अंतर जे आहे ते गोलमध्ये 2.5 इंचावरती मार्किंग करून ते कट करून घ्यायचं आहे. आता बघा पाठीमागचाही भाग आपण तयार करणार आहोत. त्याच्या अगोदर तिथं एक शिलाई करून घ्यायची अस्तर आणि कपडा एक ठिकाणी घेऊन, म्हणजे आपल्याला पाठीमागचा भाग व्यवस्थितरित्या तयार करता येईल. आता अगोदर आपण कपडावरची जी पट्टी आहे ती तयार करून घेऊ आणि मग आपण खालची बंद बांधाची पट्टी आणि पाठीमागचा भाग कंप्लीट करून घेऊ. तर आता काय करायचं आपल्याला, ही पट्टी जी आहे ती सरळ ठेवायची आणि ब्लाऊज हे आपला म्हणजे टोपी ही आपली सरळ ठेवायची आहे. तर बघा आता आपली सरळ पट्टी आहे आणि डिझाईन धडीला जी आहे ती चमक अलीकडल्या साईडला केलेली आहे. आपण एकदम कडेला सरळच लेस घेतलेली आहे. आपण ब्लाऊजची लेस जी आहे ती सरळ घेतलेली आहे आणि त्यावरती सरळ टोपी ठेवून एकदम शिलाई करायची आहे. ते चुना मारलेले आहे तिथपासून शिलाई करायची आहे, म्हणजे ते प्लेट्स आतमध्ये व्यवस्थित अशा पॅक होऊन जातील.
प्लेट्सच्या बरोबर जी शिलाई केली आपण त्याच शिलाईवरती ही शिलाई येऊ द्यायची आहे. तर इथं तुमच्याकडे अशी लेस नसेल, आता ही आपण ब्लाऊज पीसचीच टोपी बनवत आहोत त्यामुळे ही लेस घेतलेली आहे मी. तुमच्याकडे अशी जर पट्टी लेस नसेल तर तुम्ही मॅचिंग कपडाही घेऊ शकता, म्हणजे आपण जो टोपीसाठी वापरलेला आहे तो, किंवा दुसरा कलर म्हणजे असा विदाऊट कलरही मॅचिंग म्हणजे सूट होऊ शकतो. वेगळा कलरचा आपण पायपिंग जसं करतो त्या पद्धतीनं जरी घेतली तरीही चालेल. आता आपण उरलेली जी लेस आहे ती कट करून घ्यायची आहे. आता बघा, आता ही पट्टी कशी तयार करा. आता आपली सरळ लेस करायची बरोबर आणि बरोबर ती पट्टीच्या आतमध्ये शिलाई करायची आहे. आता ही जी आपली डिझाईन आहे लेसला ती समोर बरोबर चमक आलेली आहे आपली, खूप सुंदर दिसते. आता ही चमकत आहे तर त्यामुळे एवढं व्यवस्थित क्लिअर दिसत नाही, कारण घातल्यावरती बाळाच्या डोक्यावरती सुंदर असं समोरच्या बाजूला दिसणार आहे टोपी. तर पट्टी जर तुम्ही लावली असेल म्हणजे मॅचिंग कपडा किंवा दुसऱ्या कलरचं तर सरळवरती सरळ ठेवायचं आहे आणि ते लावून घ्यायचे आहे. तर याच्यावरती आपण छानशी लेसही लावू शकतो, म्हणजे बाळाच्या टोपीला सुंदर लुक येण्यासाठी. लेसवरती आपण फोल्ड करत करत व्यवस्थित असं जोडून घ्यायचे आहे. ज्या प्लेटची जी शिलाई आहे ती आता पूर्ण शिलाई झाकली पाहिजे त्याच्या खालच्या साईडला, म्हणजे आता आपण जी पट्टी लावत आहोत लेसची त्या पट्टीखाली ती पूर्ण जे चुना आहेत आणि प्लेट्स घातलेले आणि शिलाई केलेली पट्टीला जोडली ती शिलाई पूर्ण ह्या पट्टीच्या आतमध्ये पॅक करून आपल्याला वरती शिलाई करून घ्यायची आहे. उरलेलं जे आहे ते आपण आतल्या बाजूला शिलाई करून पॅक करायचं आहे. इथं पॅक जरी नाही केलं तरी आपण नंतर ज्यावेळेस बंद ची पट्टी तयार करणार आहोत त्यावेळेस ते पट्टी पूर्ण झाकून जाते, त्यामुळे काही प्रॉब्लेम होणार नाही पॅक नाही केलं तर. बघू शकता किती सुंदर असं आपलं टोपी तयार झालेली आहे. आता ही लेस लावलेली आहे ना त्यामुळे टोपीला लुक एकदम सुंदर आलेला आहे. आपल्या बाळाला एकदम व्यवस्थित अशी टोपी सुंदर दिसणार आहे. तर मॅचिंगचा अस्तर असेल तर ठीक आहे, नसेल तरीही पण काही प्रॉब्लेम नाही. आता ही पट्टी जी आहे ती 2 ते 2.5 इंचाची आहे, 2-2.5 इंचाची घेऊ शकता. तर बघा बंद जे आहे ते बाळाच्या टोपीचे आपण थोडेसे जाडसरच ठेवत असतो, कारण बाळाच्या काचू नये गळ्याला म्हणून आपण बंद जे आहे ते थोडेसे जाडसर बनवायचे आहेत, म्हणजे गाठही बसत नाही टोपी बांधल्यानंतर आणि बाळाच्या गळ्याला बंद काचत नाहीत. तर 8-9 इंच पलीकडच्या साईडला, 8-9 इंच अलीकडल्या साईडला असं घेऊन मध्यभागी ती टोपी ठेवून घ्यायची आहे आपल्याला. आणि जसं आपण जी लेसची पट्टी जोडली तशीच एकदम कडेला ही पट्टी जोडून घ्यायची आहे आपल्याला.
असा बंद तयार करणार आहोत. बंद तयार करत करत आपण पाठीमागचा भागही फिनिशिंगमध्ये तयार करणार आहोत. आता बघा, इथं मी वेगळ्या त्या कपड्याची पट्टी काय नाही घेतली तर ती टोचू शकतं बाळाच्या गळ्याला. ही मऊ हा कपडा आहे, आपला ब्लाऊज पीसचा कपडा आहे मऊ, कारण त्याच्या गळ्याला घासू नये, घासल्यामुळं तिथं लालसर होऊ शकतं गळ्याला, म्हणून आपण जी पट्टी आहे ती मऊ घ्यायची आहे आणि हे त्या ब्लाऊजला मॅचिंग होण्यासारखी आहे. आणि आता पट्टी कशी तयार करायची तर बघा, त्या साईडनी फोल्ड करायचं, ह्या साईडनी फोल्ड करायचं आणि परत एकदा फोल्ड करून आपण नॉट तयार केल्यासारखं अशा पद्धतीनं तयार करत पूर्ण शिलाई करत यायचं आहे. बंद थोडासा जाडच ठेवायचा, सांगितल्याप्रमाणे काचू नये आणि गाठी बसू नये, जेणेकरून बाळाला त्या बंद बांधलेलाचा त्रास होऊ नये, त्यासाठी थोडंसं मोठंच ठेवून घ्यायचं आहे, कारण आपण लहान बाळासाठी टोपी तयार करत आहोत. तर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जर मोठ्या बाळाची टोपी हवी असेल तर साईजमध्ये कपडा थोडासा एक्स्ट्रा घ्यायचा आणि 1-2 महिन्याच्या बाळासाठी असेल तर थोडासा कमी घेतला तरी चालेल, म्हणजे बाळाच्या मापानुसार आपल्याला इथं टोपीचा कपडा कमी जास्त करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं ती पट्टी आपल्याला तयार करून घ्यायची आहे पाठीमागच्या बाजूला. आता इथं आपले बंद आणि पाठीमागचा भाग दोन्ही एकाच वेळेस तयार होत आहे. खूप सुंदर टोपी झालेली आहे, एकदम परफेक्ट आणि सुंदर. एकदम ते चुना आणि ती लेस लावल्यामुळं टोपीला एकदम लुक जो आहे तो एकदम परफेक्ट आलेला आहे. एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. ब्लाऊज पिसाची काठपदराच्या साडीवरचेही ब्लाऊजचे आपण बनवू शकतो. बघू शकता तुम्ही, टोपी आपली एकदम परफेक्ट अशी तयार झालेली आहे. थोडंसं दाखवताना वरती झालेलं आहे. आता ही बघा, अशा पद्धतीने ही आपली टोपी एकदम सुंदर अशी तयार झालेली आहे. हे आपले नॉड आहेत, बंद आहेत टोपीचे. खूप छान अशी टोपी तयार झालेली आहे आणि ती लेस लावल्यामुळे टोपी आणखीन सुंदर तयार झालेली आहे. आणि खालच्या साईडनी तो ब्लाऊजचा कपडा थोडासा कडक आहे, त्यामुळं आपण ही मऊ पट्टी लावून घेतलेली आहे, त्यामुळं बाळाच्या मानेलाही अजिबात ते पट्टी घासणार नाही आणि त्याला काही एक प्रॉब्लेम होणार नाही. मऊ पट्टी आपल्या पाठीमागच्या तयार साईडनी तयार आहे आणि हे जे आहे ते समोरच्या बाजू एकदम सुंदर अशी आपली टोपी तयार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.
नाही.